आणि पुढची महत्त्वाची बातमी, Palghar मध्ये किसान काँग्रेसकडनं आता भाजप सरकारचा पुतळा जाळून आंदोलन करण्यात आलं. तर nashikमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून आंदोलन सुरू आहे. jalgaovच्या चोपड्यात देखील शेतकरी समन्वय समितीतर्फे आंदोलन सुरू आहे. कृषी कायदा रद्द करण्यासाठी शेतकरी आता प्रचंड आक्रमक झाले असून चोपडा शहरात तहसीलदार कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करून शेतकऱ्यांनी केंद्र सरकारचा निषेध केलाय. तीन दृश्य आपण बघतोय, Palghar, nashik आणि jalgaov इथली दृश्य आहेत.
देशामध्ये क्रांती आता घडवायला जास्त वेळ लागणार नाही. या सरकारने बेरोजगार तरुणांवरती ज्यावेळेस कुऱ्हाड चालवली त्यावेळेस हे बेरोजगार तरुण शांत राहिला, परंतु ह्या देशाच्या पोशिंद्यावरती जर कुऱ्हाड चालवण्याचा प्रयत्न या सरकारने केला तर कदाचित उखडून लावण्याची ताकद त्या शेतकऱ्यामध्ये आहे. आणि शेतकऱ्याला तुम्ही साधं समजू नका, जो पिकवू शकतो, ग-, जमिनीमध्ये जसं अन्न गाडू शकतो तसं या सरकारला गाडू शकतो, अशी विनंती सरकारला करतो. आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावे आणि शेतकऱ्यांना जो न्याय आहे, हक्क आहे, त्यांना लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करावा.